शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळच्या साडेपाच आणि आम्ही आलोय रानात. अं, दिवसभर हे नव्हते घरी आणि अं, आपल्याला काही इसकटायला वगैरे येत नाही, त्याच्यामुळं मग हे आत्ता घरी आले. तर आत्ता आम्ही आलोय रानामध्ये. तर आपल्याला इथं एक सात सात ते आठ सारे आहेत, तर भाजी टाकायची आहे, अं, शेपू, मेथी, कोथिंबीर आणि अं, चाकवत वगैरे. तर त्या भाजीचं आता बी आम्ही घेऊन आलेलो आहे आणि आता इथं टाकायची आहे. हे पहिलं टाकलेलं आहे ना, ते आता उगवायला लागले बऱ्यापैकी. म्हणजे अं, शेपू वगैरे नाही उगवत, एक आठ दहा दिवस लागतात उगवायला. आणि मेथी आहे, सॉरी कोथिंबीर आणि शेपू, पण अं, मेथी लगेच उगवते. तर अं, मेथी आपली उगवलेली आहे, बाकी काहीच नाही अजून उगवलं. आणि आता दुसरं शेज आम्ही टाकायला आलो आहोत, म्हणजे हे संपेपर्यंत ते येते बरोबर काढायला, असं नियोजन असतंय. तर हे बघा, मेथी आपली उगवायला लागली मस्तपैकी, दिसते का तुम्हाला?
मग कुठे चाललाय बघ.
हे बघा, मेथी लागली उगवायला, म्हणून म्हणलं पटकन आपलं दुसरं शेज आहे, संध्याकाळी हे अं, पाणी द्यायचं ह्याला, तर म्हणलं त्याच्याबरोबर ते पण अं, भिजून निघल, तर त्याच्यासाठी मग तिथं टाकायला आलोय आम्ही आता. तर आता हे गेले तर दातूळ आणायला, काय सारं वाढायला लागले तर आ- लागतील म्हणून त्यांनी ते गेले तर आणायला. म्हणलं मी तोपर्यंत दाखवतो तरी आपलं काही चाललंय काही नाही. आज व्हिडिओ नाही बनवलाय म्हणून म्हणलं बनवते जरा. तर हे बघा, त्या दिवशी आम्ही सारे वाढले, मी इकडलं गवत काढत होते अ, अ, कडचं बांधाचं, त्यावेळेसच अ, इथं टाकली होती ना, आता इथं टाकायची. तुम्ही केली का नाही भाजीची शेज? करत जावा थोडं थोडं, आपलं तेवढंच घर खर्चाला होतंय. एक आठवड्याचा बाजार बिजार मस्तपैकी आपला आरामात भागून जातं आठवड्याचं. त्यामुळे त्याच्यामुळे आपलं थोडं थोडं असावं भाजीपाला. आणि शेतकऱ्याचं कसं असतंय, भाजीपाला थोडा थोडा असल्याशिवाय, घरचं थोडं माळवं असल्याशिवाय शेतकरी शोभत नाही. त्याच्यामुळं आमचं सारखं थोडं का थोडं का थोडं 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 सगळं चालू असतंय. म्हणजे अशी आपली तरकारी वगैरे नसते, अं, टोमॅटो वगैरे, असंच आपलं भाजीपाला हे असतंय. आता थोडंसं म्हटलं चार झाडं वांग्याची, चार झाडं ह्याची त्याची लावा होती, पण अं, ह्यांना पण टाईम नाही रोपं आणायला, आणि रान पण तयार केलेलं नाही ह्यांनी. बघू आता कधी आणतात आणि काय, त्याच्यामुळं मग राहिलंय. आणि इकडं आमच्या दादाच्या ह्याचा प्लॉट आहे, काय हो, फ्लावरचा. हे बघा, छान आलाय का नाही फ्लावर, कसा आलाय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय काय दर आहे तुमच्या इकडं, आहे का नाही दर ते पण सांगा. असेल तर बहुतेक, मला नाही आता काय माहिती पण. अं, आणि इकडं हे हादग्याचं झाड आहे बघा, त्याला फुलं लागले, दिसते का तुम्हाला? फुलं लागले त्याला पांढरं. हे हादग्याचं झाड आहे, तर त्याला पण आता फुलं लागायला लागले ते. आता इथून पुढं लागतात फुलं, मस्तपैकी लागायला लागले. पांढरं शुभ्र गुच्छ आलाय त्याला फुलाचा. अं, कोणाला कोणाला आवडतात हादग्याची फुलं? मला तर लय आवडतात बरं का, तुम्हाला काय माहिती, पण मला आवडतात हादग्याची फुलं. तर असं चाललंय आमचं नियोजन बघा. एक झालं की एक शेज टाकायचं. आता वरची भाजी तर तुम्ही बघितलीच आहे. वरची भाजी आता एक आठ दहा दिवसात येईल काढायला, मस्तपैकी हिरवीगार आलेली आहे. आणि शेपू भाजीला पावसाचा एवढा काही इफेक्ट होत नाही, त्याच्यामुळे शेपू आम्ही टाकतो. आणि आता हे वारं सुटले गार एकदम, पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. पटकन आपल्याला आवरून जावं लागेल घरी. काय लागले नाकाला?
कसं माहिती आहे का, ह्या वातावरणाने डोकं लय जड येतं, मग परत दुखतं डोकं असं उन्हाने, उन्हानेच म्हणते वाऱ्याने, गार हवा सुटली आहे, त्याच्यामुळं मग पटकन आपलं आवरून जायचं घरी. तर तुम्हाला इकडली वरची भाजी दाखवते. खेळतात माझी मुलं बघा किती मस्तपैकी रानात, किती भारी वाटतंय त्यांना. ही बघा भाजी कसं काय दिसतंय, मस्तपैकी आली का नाही भाजी. एक आठ दहा दिवसात काढाईन. आणि ते जे वरंब्याला आहे ना ते कोथिंबीर आहे आपली. आणि ही भाजी एक सात पाच सहा सार आहेत फक्त, तेवढीच टाकली होती त्यावेळेस. काही एवढी गडबडीत टाकली होती, पालखीच्या वेळेस टाकली होती भाजी. मोकळं ठेवून नाही एकदा वारकरी लय घाण करतात आहो, त्याच्यामुळे आम्ही मग मोकळं असं ना म्हणून टाकलं होतं, टाकून भिजवून काढली होती. ते नेमकी आत्ता पालखीला महिना होईल, महिना सव्वा महिना लागतो ना शेपू भाजीला. आता मेथी कोथिंबीर कशी महिन्यात येते, पण शेपू भाजीला थोडासा वेळ लागतो. सुरुवातीला वाढताना थोडासा वेळ लागतो, नंतर एकदा वाढली की मग पटकन वाढते. पण आता जोपर्यंत हे आहे ना तोपर्यंत थोडासा वेळच लागतो. तर आता एक आठ दहा दिवसांनी येईन काढायला. तर हे आले कामाने की म्हणलं चला टाकून घेऊ, म्हणून म्हणलं चला, गेलो तर तिकडं आणायला, घेऊन आले ते. हे कसं काय उगवून आलं नाही हो? उगवल उगवल दमाने, ती तिथं पाणी साठत असल्यामुळे झालंय.
होय, उगवूनच काय जमीन असली झाली आता.
हम्म मग काय आता सारखंच पाणी त्यात म्हणल्यावर पाणी खाऊन खाऊन झालंय तसं. ते बेंडाच्या कडेला असल्यामुळे सारा तिथं उगवायला थोडंसं हे झालंय, उगवल नाही सगळी मेथी उगवल, पण तिथं उगवताना दिसते की बाकी मग कोंबारलंय की. हम्म ह्या भाजीच्या आधी गवतच उगवलं, या भाजीच्या आधी गवतच उगवलंय हो. ए दातुळा ना, चला लवकर पटापटा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. गावाकडचं जीवन, गावाकडचं वातावरण किती भारी बघा, कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. साहेब आमचं नाही तर बोलत, त्यांचं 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 सारखं कामच चालू असते, तुमच्यासोबत बोलायला का त्यांना टायमिंग नाही. तर जाऊ द्या, असू द्या, ज्या त्याच्या मागे ज्या त्याची कामं असतात. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओत, नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.